ज्ञानप्राप्ती ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. पहिल्या दिवशी परडीत वाढलं या तेल, पहिल्या दिवशी परडीत वाढलं या तेल, सुखी ठेवा तिचं घर आणि दार, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. दुसऱ्या दिवशी परडीत वाढले तर चणे, दुसऱ्या दिवशी परडीत वाढले तर चणे, सुखी ठेवा तिचा कुंकवाचा धनी, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. तिसऱ्या दिवशी परडीत वाढली या डाळ, तिसऱ्या दिवशी परडीत वाढली या डाळ, सुखी ठेवा तिची मुलं आणि बाळ, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. चौथ्या दिवशी परडीत वाढले तर गहू, चौथ्या दिवशी परडीत वाढले तर गहू, सुखी ठेवा तिचं दीर आणि जाऊ, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. पाचव्या दिवशी परडीत वाढलं या तूप, पाचव्या दिवशी परडीत वाढलं या तूप, सुखी ठेवा तिचे आई आणि बाप, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, तुळजा भवानी आईचा जोगवा दे. धन्यवाद.